जर तुम्हाला कधी प्रवासाला जायचे आणि भाजी काय घेऊन जावं हे समजत नसेल ना, तर तुम्हाला सगळ्यात सोपी अशी रेसिपी मी सांगते. काय करायचं, 5-6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्यानंतर कट करायचे, त्याचे देठ काढायचे आणि मधून त्याला भाग म्हणजे एक चीर पाडायची. बघू शकता अशा प्रकारे त्याचं पोट फोडणं म्हणतात त्याला आमच्यामध्ये. त्यानंतर अशा प्रकारे मस्तपैकी तेल घ्यायचं आणि तेलामध्ये सर्व मिरच्या ज्या आहेत ना तर त्या अशा प्रकारे तळून घ्यायच्या. मस्तपैकी आलटीपलटी आलटीपलटी करून मस्त तेलामध्ये तळून घ्यायच्या. मिरच्या ज्या आहेत ना ते एकदम चांगल्या प्रकारे तळल्या पाहिजे. कच्च्या राहिल्या ना तर मग ती टेस्ट जी आहे ना तर ती येत नाही. फक्त मिरच्या एकदम मस्त अशा तळून घ्यायच्या. मिरच्या तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखट घेऊ शकता. ह्या खूप कमी तिखट असणाऱ्या मिरच्या ज्या आहेत ना त्या घेतलेल्या आहेत मी. आणि कमी तिखट असणाऱ्या मिरच्या असतील तर लहान मुलं सर्वांनाच खायला जास्त आवडतात. मग तुम्ही अशा प्रकारे मिरची छान अशी तळून घ्यायची. बघू शकता आता मिरचीचा कलर चेंज झालेला आहे. मस्त अशी मिरची तळून झाली की एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. बघू शकता मस्त अशी कुरकुरीत मिरची तळून झालेली आहे तेलामध्ये. त्यानंतर मस्त अशी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. बघू शकता अशा प्रकारे दिसेल ती मिरची. त्यानंतर काय करायचं, मीठ घ्यायचं, वरतून त्याच्यावर मीठ घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि त्याच्यामध्ये 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घालायचा. तुम्ही कमी जास्त घालू शकता, मी ते 1 चमचाच घातलेला आहे. 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि छान असं मिक्स करायचं. आणि ही जी रेसिपी आहे ना तर ती तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा. आणि प्रवासात जायचं असेल तर तुम्ही 100% ही घेऊन जा, नक्की आवडेल सर्वांना आणि आवडेल खाल.